नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
राज्यात भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गट यांची महायुती आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात पंचेचाळीसपेक्षा अधिक जागा निवडून आणण्याचे भाजपचे मिशन आहे. पण महाविकास आघाडीला आव्हान देणाऱ्या महायुतीतील दोन पक्ष माढ्यात एकमेकाच्या विरोधात उभे ठोकल्याने राज्यात काही दिवसांनी असेच चित्र दिसेल का याची चर्चा सुरू झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रात महायुतीतील पैलवानांकडून लोकसभा निवडणुकीसाठी जोर बैठका काढण्यास सुरुवात झाली आहे. यात माढा लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध अजित पवार गट यांनी रणशिंग फुंकले आहे. माढा मतदारसंघात सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात विभागला आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण, माण-खटाव आणि कोरेगाव तालुक्यातील काही उत्तर भागाचा समावेश माढा लोकसभा मतदारसंघात आहे. त्यामुळे सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील राजकीय नेत्याची या ठिकाणी गणिते बांधताना कस लागल्याचा पाहायला मिळतो. यामध्ये सातारा जिल्ह्यातून प्रामुख्याने फलटण तालुक्यातील नाईक निंबाळकर घराण्यात वाद जनतेला पाहायला मिळत आहे. परंतु आता लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गट नेते माजी विधानसभा अध्यक्ष रामराजे नाईक निंबाळकर आमने सामने आलेले आहेत. रामराजे यांच्याकडून बंधू संजीवराजे यांना उमेदवारी काही करून मिळणारच असे ठासून सांगितले. एवढेच नव्हे तर भाजपचे खासदार रणजितसिंह यांना उमेदवारी मिळू देणार नसल्याचे देखील म्हटले. या वादामुळे माढा मतदारसंघातील खासदारकीचा वाद टोकाला गेल्याचे पाहायला मिळत आहे. दोन दिवसापूर्वी फलटण शहरात राजे गटाचा मेळावा झाला. यात लोकसभा निवडणुकीची भूमिका स्पष्ट करताना रामराजे नाईक निंबाळकर यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. या टीकेनंतर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी रामराजेंना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे.
रामराजे नाईक निंबाळकरांना राष्ट्रवादीत कधीच किंमत दिली गेली नाही. तसेच अजित पवार आणि रामराजे यांचे संबंध महाराष्ट्राला ठाऊक आहेत. एवढ्या वर्षात नव्यानं मंत्रिपदे मिळाली, परंतु रामराजेंना मंत्रिपद केले नाही, असा खोचक टोला खासदार यांनी नाईक यांना लगावला. या दोन गटनेत्यांमधील वादामुळे भाजप आणि अजित पवार गट माढ्यात आमनेसामने आले आहेत. राज्यात युती असताना भाजप आणि अजित पवार गटामध्ये खासदारकीचे रणशिंग फुंकले आहे. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपकडे माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपकडे आहे. तसेच मला उमेदवारी द्यायची की नाही हे भाजपमधील वरिष्ठ सांगतील. रामराजे भाजपचे वरिष्ठ कधी झाले, असा सवाल करत माढ्यातून तयारीला लागण्यास सांगितले. त्यामुळे माढ्यात पुन्हा एकदा भाजपकडून उमेदवारी मिळाल्यानंतर देशातील मोठ्या लीडने विजयी खासदार असेल, असा विश्वास खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी व्यक्त केला आहे.